डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं भारतीय जनता पक्षाच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा भव्य सत्कार समारंभ उत्साहात पार पडला.
डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं भारतीय जनता पक्षाच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा भव्य सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. या समारंभाला आमदार विजयकुमार देशमुख, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, प्रभाग क्रमांक एकच्या नगरसेविका पूनम काशीद, राजश्री कणके, गौतम कसबे, प्रभाग क्रमांक दोनचे नगरसेवक नारायण बनसोडे, कल्पना कारभारी, प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक राजकुमार पाटील, प्रभाग चारच्या नगरसेविका वंदना गायकवाड, प्रभाग क्रमांक पाचचे नगरसेवक समाधान मुळे, प्रभाग क्रमांक सहाचे नगरसेवक सुनील खटके, महादेव गवळी, प्रभाग क्रमांक आठच्या नगरसेविका बबिता धुम्मा, गीता गवई, नगरसेवक अमर पुदाले, प्रभाग क्रमांक तेराच्या नगरसेविका अंबिका चौगुले, प्रभाग क्रमांक पंधराच्या नगरसेविका श्रीदेवी फुलारे, प्रभाग क्रमांक एकवीसचे नगरसेवक शिवाजी वाघमोडे, प्रभाग क्रमांक बावीसचे नगरसेवक किसन जाधव, प्रभाग क्रमांक तेवीसचे नगरसेवक सत्यजित वाघमोडे आदींचा आमदार विजयकुमार देशमुख, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पगुच्छ, शाल आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी लालू शेठ खंडेलवाल, समर्थ भटकर, विकी शेंडगे, सुधीर ढेपे, अजय इंगळे, नयन गायकवाड, श्रीकांत सावंत, रवी थोरात, रवी कांबळे, प्रताप दादरे, शशिकांत फाटके, सूरज गायकवाड, विकी शिंदे, यशपाल वाघमारे, लखन कांबळे, लखन चंदनशिवे, प्रकाश सोनवणे, बापू सावंत, भैया सावंत, संदीप भालेराव, ऋषिकेश सोनवणे, शैलेश हत्तरकी, राजू मोरे यांच्यासह डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या समारंभात बोलताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की, नवनिर्वाचित नगरसेवकांनी जनतेच्या विश्वासाला पात्र ठरत शहराच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करावं. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी प्रत्येक नगरसेवकावर आहे. सोलापूरच्या विकासासाठी भाजप एकसंधपणे काम करणार आहे.
मानतो. प्रभाग क्रमांक एक मध्ये पिंटू अण्णा डावरे, पिंटू अप्पा डावरेने मला अनेक वेळा मला बोलून सांगितले की इथं कामं होईना आणि कामं कमी झालेले आहेत. आपल्या सगळ्यांना शब्द दे, मी निवडणुकीच्या कालातही शब्द दिलो होतो की जे काही कामं राहिलेले येणाऱ्या पाच वर्षातच पूर्ण करू. आज गौतम कसबे असू द्या, आमच्या कणकेताई असू द्या, आमचे अं, का काशी पैलवान असू देत किंवा पाटील असू द्या, या चारही नगरसेवकांना पूर्वी जे दोन नगरसेवक काम केले नव्हते त्या सगळ्यांना मी नवीन नगरसेवकांना सांगू इच्छितो की तुम्हाला निधी कमी पडणार नाही, पण सर्वसामान्य माणसाचा, गोरगरिबांचा काम आपल्याला व्हायला पाहिजे.
भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी आपल्या भाषणात सांगितलं की कार्यकर्त्यांची निष्ठा, संघटन शक्ती आणि मतदारांचा विश्वास यामुळंच भाजपला हे यश मिळालं आहे. नवनिर्वाचित नगरसेवकांनी पक्षाची भूमिका जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचवत विकासाचं काम प्राधान्यानं करावं.
करत असताना हे काम करणं ही आपली मोठी जबाबदारी आहे. ज्या विश्वासाने नागरिकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, आपली जी कामं अर्धवट राहिलेली आहेत, गेल्या पाच वर्षामध्ये कोविड दोन वर्ष होता, दोन वर्ष काम करण्याची संधी मिळाली, परंतु त्यामध्ये निधीचे अपुर्ण असल्यामुळे आपल्याला हे काम कमी करण्यात आलं. परंतु आत्ता आत्ता आपल्याला अनेक माध्यमातून, केंद्राचं असेल, राज्याच्या असेल, आमदार साहेबांच्या विकास निधीतून असेल, बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला निधी मिळेल आणि ती कामं तुमची चांगल्या पद्धतीने होतील. फक्त तुम्ही ज्या नग-, नागरिकांनी तुमच्यावरती विश्वास दाखवलाय त्यांच्या विश्वासाला पात्र होण्यासाठी अथक प्रयत्न करावे लागतील.
कार्यक्रमाच्या शेवटी नवनिर्वाचित नगरसेवकांनी उपस्थित मतदारांचे मनपूर्वक आभार मानले. हा सत्कार समारंभ शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडला. कार्यक्रमस्थळी भाजपचं कमळचिन्ह, पक्षाचे झेंडे आणि फलक झळकत होते. संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं नागरिक यावेळी उपस्थित होते.
भाऊ तुम्ही बिंदास राहा, गौतमला नगरसेवक करायचं आहे ना ते माझ्यावर सोडा. तेव्हा मी बिंदास्त माझ्या भावाचं लग्न शांततेत पार पाडलो. आदरणीय विजय कुमार मालकांच्या आईचं निधन झालं, खरोखर दुःख फार वाटलं. त्या दुःखातही सावरून मालकानं जे निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, जे भीमसैनिक आहेत, त्यांना प्रामाणिकपणे न्याय द्यायचं काम मालकानं अतिशय सुंदरतेने व प्रामाणिकपणे केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं प्रभाग क्रमांक चारच्याही लोकांना अतिशय भरघोस मताने चारही उमेदवाराला निवडून दिल्याबद्दल मी प्रभाग क्रमांक चारच्याही मतदार लोकांचे मनापासून आभार व हात जोडून तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो.
भारतीय जनता पार्टीच्या सत्याऐंशी नगरसेवकापैकी या ठिकाणी जवळजवळ वीस ते बावीस नगरसेवक शहर उत्तरच्या भागातून निवडून आलेले आहेत. आणि भारतीय जनता पार्टीचं गेले पंचवीस वर्ष आमदार विजय मालक देशमुख ह्या भागाचं नेतृत्व करतात. सर्व धर्म सर्व धर्म समभावाची भूमिका घेऊन सर्व जाती जातींना जोडून भारतीय जनता पार्टीमध्ये समाविष्ट करून आमचं स्वप्न खरोखर.
विजयकुमार मालका साहेबांना, आमदार साहेबांना हे दिलं, कारण की ह्याच्यामध्ये बाबासाहेबांनी सर्व अठरा पगडी जातीला एकत्र करून सनी जे भारतामध्ये जे घटना व्हायला बघते त्याच्यावर जे देशाचं जे संविधान घडवून सनी दिलेत की तुमच्या आमच्या सर्वांमध्ये ज्याच्यावर अन्याय होत असेल त्याचा अन्याय रोखण्यासाठी आणि जे आपल्याला अन्याय करतात ते अन्याय तोडण्यासाठी सुद्धा ते डॉक्टर बाबासाहेबांनी हे संविधान दिलंय. आणि आज ह्या संविधानामुळं एक महिला नगरसेविका श्रीदेवी फुलारे, मी आज बाबासाहेबांमुळे केवळ नगरसेविका झाले.
आता सगळ्यांनी आपण डी के मागासवर्गीय समाज विकास संस्था यांच्या वतीने जो आदर सत्कार आणि सन्मान ठेवला त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत. आणि आता आपल्याला सत्याऐंशी नगरसेवक ज्या पार्टीकडून निवडून आले त्या भारतीय जनता पार्टीतून विकास आणि विकास हाच मुद्दा समोर घेऊन आपण जनतेच्या समोर गेलो.